ताटी उघडा ज्ञानेश्वरा हे बहिणीचे शब्द ऐकून ज्ञानेश्वरांनी ताटी उघडली होती. बहिणीचा उपदेश, बहिणीची माया समजावून घेऊन जीवनात खूप प्रगती केली होती, लिखाण केले होते. हीच बहिणीची माया होती. पण ही जी ताटी जी आहे माझ्यासमोर, नजरेसमोर, ही माझ्या आदिवासी समाज बांधवाची आहे. या ताटीतील राहणारा आदिवासीचे नशीब केव्हा उघडेल? या झोपडीच्या ताटीचा कवाडाचे कवाड, त्यांच्या नशिबाचे कवाड कधी उघडेल दादा, कधी उघडेल? ही अशीच झोपडी ही प्रतीक आहे. हे सर्व ठिकाणी अशा झोपडीत माझा आदिवासी समाज बांधव राहत आहे. ही अशीच ताटी, जग सुधारले, लोक सुधारली, सुधारून गेली, पण आमच्या आदिवासी बांधवांची ताटी आज तशीच राहिली आहे. नशिबाचे दार कधी उघडेल म्हणून तो काबाड कष्ट करीत आहे. माझा प्रामाणिक आदिवासी समाज बांधव आज दिवसभर मोलमजुरी करून जीवन जगत आहे. अशी ताटी लावून तो सकाळपासून कामानिमित्त बाहेर जात आहे. काही समाज बांधव हा शेतावर जात आहे. आपली मिळालेली शेती कसत आहे. शेती निर्माण केली, शेत निर्माण केले, प्लाट निर्माण केले, त्या शेतात तो आज कबाड कष्ट करत आहे, काबाड कष्ट करीत आहे. अशी ताटी लावून तो दिवसभर घराच्या बाहेर राहत आहे. कधी उघडेल यांच्या नशिबाची ताटी? कधी उघडेल यांच्या नशिबाचे दार? यांच्या जीवनात फक्त कष्ट आणि कष्ट आणि कधी होईल यांचा उद्धार? कोण येईल यांना समजवण्यासाठी? कोण यांना समजण्यासाठी? कुणी मसीहा आहे का? कुणी देवदूत आहे का? कुणी देवळातला देव, कुठल्या देवळातला देव यांच्या ताटीजवळ येईल का? यांची ही बंद झालेली ताटी उघडेल का? यांच्या नशिबाची दारे, याची नशिबाची कवाडे, यांची नशिबांची दारे कवाडे कोणी उघडेल का? बांधवानो, प्रामाणिक कष्ट करता हे आपल्यासाठी खूप अभिमानाचे आहे. आपली संस्कृती ही जगाच्या पाठीवर लोकांनी स्वीकारलेली आहे. साता समुद्रापलीकडे आपली जीवन पद्धती ही पोचली आहे.
मोहनजोदाडो आणि हडप्पासारखी संस्कृती एकेकाळी इथे नांदत होती. ह्याच संस्कृतीचा लोकांनी अभ्यास करून ती स्वीकारली आहे. अशी ही आपली महान आदिवासी संस्कृती आहे. जरी आज आपल्या घराला ताटी आहे, पण आपल्या प्रत्येक घरात वाटी आहे, वाटीत साखर आहे. गोड शब्द, गोड जीवन, गोड आयुष्य जगणारे, जंगलाच्या सानिध्यात, वृक्षांच्या छायेत, दऱ्याखोऱ्यात राहणारा माझा आज हा बांधव गोड गोड जीवन जगत आहे, गोड गोड जीवन जगत आहे. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी, आपकी जय.